आज आपण बघणार आहोत दही कसं लावायचं. त्याच्यासाठी इथे मी अगदी पाव चमचा विरजण घेतलेला आहे. त्यानंतर हे 1 लिटर दूध आहे, हे म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि दुधाची लेवल इथपर्यंत होती, आटवून थोडं कमी करून घेतलेलं आहे. आता आपण विरजण लावून घेऊयात. तर हे जे आपण विरजण काढलेलं होतं ते छान फेटून घ्यायचं आहे. ह्याच्यापेक्षा कमीसुद्धा विरजण चालतं. आणि यातलं जे थोडं मिश्रण आहे ते मी ह्या भांड्याला सगळीकडून लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही दही लावलं तर छान घट्ट दही होतं. आता हे भांड्याला सगळीकडून लावून झालेलं आहे. त्याचबरोबर हे जे दही आहे आता यात थोडंसं आपण दूध घेऊयात. आपण जर दूध आटवून दही म्हणजे लावलं, विरजण लावलं त्याचं, तर ते अतिशय घट्ट दही होतं. तर आता हे छान मिक्स केलं आहे, असं भांड्याला लावून घेतलेलं आहे विरजण. आणि ह्यात आता मी हे दूध ओतते. या दुधावरची साय पण जशी होती तशीच टाकलेली आहे. आणि हे जे आपण विरजण दुधात कालवून पातळ केलेलं होतं ते देखील ह्या मिश्रणात टाकलेलं आहे. थोडंसं हलवलेलं आहे. आणि आता हे मिश्रण जास्त न हलवता याच्यावरती एक ताटली मी झाकण ठेवणार आहे आणि किचनच्या कोपऱ्यात ठेवून देणार आहे. आत्ता हे मी विरजण रात्री लावलेलं आहे, तर उद्या सकाळी याचं दही तयार होईल. दही तयार झाल्यानंतर ते फ्रीजमध्ये ठेवायचं 1 ते 2 तास, त्यामुळे ते घट्ट होतं. तर बघूयात आपण नंतर दही कसं होतंय ते. काल रात्री आपण दह्याला झाकण ठेवून विरजण लावून असंच ठेवलेलं होतं. आता बघूयात ते कसं झालेलं आहे. तर आत्ता हे सकाळी म्हणजे साधारण 7 वाजता मी या दह्याला बघतीये तर ते असं दिसतंय. आता ह्या दह्याला न हलवता फ्रीजमध्ये तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर हे कसं झालंय ते बघायचं आहे. तरी पण आत्ता तुम्हाला दाखवायचं म्हणून मी दाखवते. हे बघा, अतिशय घट्ट झालेलं आहे दही. हे फ्रीजमध्ये 1 तास 2 तास असं ठेवायचं आणि त्यानंतर वापरायला घ्यायचं.
आता मी फ्रीजमध्ये तासभर दही ठेवलेलं होतं, आपण आता ते काढून बघूयात. तसंही आपण फ्रीजमध्येच दही ठेवतो, तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी कवड्या कवड्यांचं किंवा घट्ट दही झालेलं आहे. आणि चाखून बघितलं तर मस्त आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही दही करा. आणि कधीकधी जर एक्सेस पाणी असेल तर ह्या साईडला ते जमा होतं, तर ते तुम्ही घ्यायचं नाही आहे सर्व करताना. अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचं दही कसं झालं आहे ते.